असं समारोपीय मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहे. माधुरी तायडे, प्रभा असतो. आम्ही या निमित्तानं एकूण सांस्कृतिक पर्यावरणामध्ये आमचा हस्तक्षेप काय आहे हे दाखवण्यासाठी हे नियोजन करत असतो. इंगळे सर करून या ठिकाणी उपस्थित होते. एका सत्राचे ते अध्यक्षसुद्धा होते आणि या संमेलनाची भूमिका एकंदरीत ते या ठिकाणी मांडतील. आणि या लोकनाथ सर या इकडून ये. कृपया उपस्थितांनी टाळ्यांचा गडगडाट करावा. मी विनंती करतो आदर.
मंच उपस्थित तुमच्या सहनशीलतेचा अंत न पाहता आपण आंबेडकरी साहित्य ग्रामीण भागामध्ये तो विचारधारा घेऊन येण्याचा मागचा उद्देश हा शिक्षणाचा अभाव, इथल्या अर्थव्यवस्थेमध्ये पिळल्या गेलेला सामान्य माणूस जो प्रामुख्यानं अल्पभूधारक आहे, अल्पभूधारक हा मजूर याच्यापेक्षा त्याचा दर्जा उंच नसतो. या परिसरामध्ये वॉटर लेवल चांगली आहे आणि त्या दृष्टीनं मेहनत करणारी जी माणसं आहेत, रात्री आमच्यासोबत असणारे रात्री चार एकर पाणी ओलवायला गेले होते, केळीले पाणी. इतकी जीवनाची हार्डशिप आहे, संघर्ष आहे जीवनाचा. या जीवनामध्ये काही विरंगुळा आणि मानसिक समाधान आणि काही वैचारिक, कारण माणूस हा पैशावर जगत नाही, तो विचारावर जगतो, तो भावनावर जगतो. माणूस त्याला मान्यता मिळाल्याशिवाय त्याच्या जीवनाला अर्थ उरत नाही. या सामान्य माणसांच्या ला तो दलित असेल, आदिवासी असेल, ला ओबीसी वर्ग असेल, किंबहुना काल आमच्या शोषणाचा वाटेकरी असणारा त्याही माणसाच्या मानसिक परिवर्तनामध्ये या आंबेडकरी विचारानं आशावाद निर्माण करावा. आंबेडकरी साहित्याच्या संदर्भामध्ये विचार करताना काही गोष्टी फार मागं पडून राहिल्यात असं मला वाटतं. तसं गंगाधर पानतावण्याचं अस्मिताधरचं योगदान आहे, तसं यवतमाळच्या सिंहगर्जनेचंही यव मोठं योगदान आहे. पुण्या मुंबईकडे असणारे जे साधनासारखे किंवा गावकरीसारखे किंवा तत्सम जे वृत्तपत्र आहेत, जे माध्यम आहेत, पण या गावखेड्यातल्या माणसापर्यंत पोचण्यासाठी ही जी दलित साहित्य संमेलनं झालेली आहेत त्याचं योगदान नाकारता येत नाही. आणि दलित साहित्य आंबेडकरी साहित्य काही परस्परांच्या विरोधातलं नाही आहे, किंबहुना आंबेडकरी साहित्याच्या विकासातला मैलाचा दगड दलित साहित्य राहिलेला आहे. किंबहुना याचा विचार आमच्या समोर समोर येताना साहित्य या वंचित समाजाच्या, शोषित समाजाच्या जीवनाचा भाष्य करत असताना नाच कांबळेसारखे जे लेखक आहेत, कवी आहेत, स्वतःला दलित म्हणून घेणारे आणि त्यांच्या प्रेरणा मनुवादाच्या विषमतावादी संस्कारातील मानसिक गुलामीच्या आहे, त्याच्या संदर्भात विचार करताना, त्याची समीक्षा करताना, त्याचा पाठपुरावा करताना ते जे द्वंद्वात्मकता निर्माण होते, द्विधा निर्माण होते आंबेडकरी विचाराची, ती फार गंभीर बाब आहे. दुसरी गोष्ट, दलित हे काही गौरवास्पद नाही आहे, ती अवस्था आहे आणि ती बदलणारी आहे, ती बदलली पाहिजे, त्यासाठी धडपड आहे. याचा अर्थ असा नव्हे की दलित साहित्य किंवा दलित हा शब्द मुळात दलित हा तथागतांना सर्वात आधी उपयोगात आणलेला ती कन्सेप्ट आहे. काही मर्यादा येतात समकालीन संदर्भामध्ये, वर्गवादाच्या संदर्भातल्या, जात आणि ज्याला आपण पुरुष श्रेष्ठत्वाच्या संघर्षाच्या संदर्भातल्या काही मर्यादा येतात, त्या संदर्भात फार एक क्रायसिस निर्माण होतो. म्हणून आंबेडकर जेव्हा ही व्यक्ती नाही, तो विचार आहे आणि मग तो सर्वसमावेशक आहे. तो शेतकऱ्यांचा विचार करतो, कामगाराचा विचार करतो, तो शेतमजुराचा विचार करतो, तो महिलांचा विचार करतो, अगदी जगभरातल्या कुठल्याही सामान्य माणसाच्या उत्थानाचा विचार करतो. मग असं आडून फोडून प्रेरणा वगैरे न म्हणता सरळ त्याच नावानं, कारण जर जर ह्या संकल्पना हे आपण आंबेडकर ही व्यक्ती न स्वीकारता एक विचार म्हणून ज्यावेळी स्वीकारतो त्यावेळी व्यक्ती राहत नाही आणि मग आपणच आपल्याला मर्यादा घालून घेत असताना समीक्षेच्या संदर्भात मी काही मोठा तज्ज्ञ वगैरे नाही आहे. जे लोक विनाकारण पांढऱ्या केसाला एवढा सन्मान देतात त्या लायकीचा मी नाही आहे, माझी लायकी मला माहीत आहे. समीक्षेच्या संदर्भामध्ये अनेक बाबी ज्या येतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की इथल्या हिंसात्मक नक्सलाईट किंवा त्याच्या आधी फार चांगल्या चर्चा झाल्या त्याच्या संदर्भामध्ये मला फार चांगलं वाटलं ते की इथं सूड कधीच घेतला नाही. आम्ही अन्यायाचे बळी झालो असेल पण आम्ही आमची घरं जाळणाराची उलट घरं जाळायला कधीच गेलो नाही. किंबहुना हिंसेचा आम्ही कधीच स्वीकार केला नाही. या साठ म्हणजे छप्पन नंतर जे साठ दशक आहे या दशकामध्ये जर दलित साहित्य आणि त्या दृष्टीनं आंबेडकरांची भूमिका जर मांडल्या गेली नसती तर इथला जो शोषित समाज आहे तो इथल्या हिंसावादाला, इथल्या नक्षलवादाला बळी पडला असता. ही ही तेवढीच गोष्ट महत्त्वाची आहे. पण ही बाबही आपण लक्षात घेतली पाहिजे की विकासात्मकता आपण स्वीकारत असताना काही गोष्टी ज्या हिंसात्मक आहेत, ज्याला आपण विभव तृष्णा बुद्धाच्या शब्दात सांगतो, त्या मूळ प्रेरणा आहेत हेही मान्य, पण अंगुलीमालच्या संदर्भामध्ये जेव्हा एखाद्या गरोदर बाईच्या लेबर पेनच्या वेळी त्या बाळांचा त्या ज्या वेदना असतात, कळा असतात, तो पाहून त्याची जी तळमळ असते आणि तो तथागताला म्हणतो की त्या मातेचं तळमळणं, तिची वेदना माझ्याच्यानं पाहल्या जात नाही. हे बघा, इतक्या माणसाचा बळी घेणारा माणूस तथागताला म्हणतो की तिची वेदना मला पाहल्या जात नाही. आणि तथागत म्हणतात की दीक्षेनंतर, धम्म स्वीकारल्यानंतर तुझ्या पुण्याईनं त्याची मुक्तता हो, ही जर तू मग कल्याणमय भावना, मंगल भावना करता येईल तर तू पहा. आणि खरंच त्या मातेची मुक्तता झाली. ही जी मैत्री, ही जी करुणा भावना आहे, ही भावना आंबेडकरी साहित्याची आहे. राहता राहिला सध्याच्या वर्तमानाच्या संदर्भामध्ये बोलताना खूप मुद्दे आहेत, ते आजच चर्चेला गेले पाहिजे तसं नाही आहे. आजच्या वर्तमानाच्या संदर्भामध्ये जी एक कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे, आपण त्याच्यावर चिंता व्यक्त करत आहोत, चिंतन करत आहोत. मी एवढंच म्हणेन, चंद चांदी के टुकड़ों को देखकर इंसान की नीयत बदलती है. चंद चांदी के टुकड़ों को देखकर इंसान की नीयत बदलती है. खुर्ची को देखकर नेताओं के दल बदलते हैं, मगर जब जनता बदलती है तो इतिहास बदलता है. जय हिंद.
आणि फार कमी शब्दामध्ये या संमेलनाचं समारोपीय भाषण आदरणीय वामन गवई सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. या समारोपीय सत्रानंतर एक कवी संमेलन छोटं.